तर सेनेच्या वाघांवर वाघोबाचा हल्ला, वाघोबा वळले आता मानवी वस्तीकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात आंबोली गावात शनिवारी पहाटे घरात घुसून वाघाने हल्ला केला. यामध्ये 3 व्यक्ती जखमी झाले. मात्र हे जखमी सेनेचे कार्यकर्ते असल्याचं. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होऊ लागल्याने वाघांनी वस्तीकडे आपल्या भक्ष्यासाठी धाव घेतली. यातून संगमेश्वर तालुक्यातील आंबोली गावातील मोहन हरिश्चंद्र खामकर यांच्या घरात प्रवेश केला. त्यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना सोडवण्यासाठी आलेल्या पत्नीवर म्हणजेच मनीषा मोहन खामकर वय वर्षे 45 यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्यात. तर त्यांच्या शेजारी राहणारी श्रद्धा विष्णू खामकर या तिथं आल्या असता त्यांनाही वाघाने जखमी केलंय. त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती बेस्ट टीव्हीचे आमचे प्रतिनिधी प्रशांत हर्चेकर यांच्याकडे मोहन खामकर यांनी दिली आहे.
दरम्यान वाघानं म्हणजे कसं दरवाजा उघडा उघडा नव्हता, खालनं होल होता दरवाजाला. दरवाजाला होल असण्याच्यामुळं रात्री लाईट गेली 11:30 वाजता आणि तो दरवाजा बंद करायचा राहिला. माझ्या घरी कुत्र्याची पिल्लं कायमस्वरूपीची असतात, पण ते एक मोठा मागच्या 2 महिन्यापूर्वी घेऊन गेला वाघ, म्हणून मी आत्ता 3-4 महिन्यापूर्वी नवीन आणले 2 पिल्लं. की माझा कोंबड्याचा खुराडा 10 बाय 10चा रूम आहे, त्याचा कोंबड्याचा खुराडा आहे आणि त्याच्यामध्ये 2 पिल्लं असतात कुत्र्याची. आणि रात्री 11 वाजता लाईट गेल्याच्या अभावी तो दरवाजा बंद करायचा राहिला आणि वाघ रात्री 3:30 3:45च्या दरम्यान घुसला. घुसला, बॅटरी घेतली. बाई मला म्हणते की वाघानं कुत्र्याला नेलं. तर म्हटलं नसेल काही बिबट्या आला असेल, नाही तर भाटवाघ आला असेल. ते असंच गेलो, बॅटरी घेतली, लाईट न लावता, आणि त्या पिरियडला लाईट पण नव्हती. बॅटरी घेतली, बॅटरी घेतली मारल्याच्या नंतर त्यानं माझ्यावर अंगावर उडी मारली. दरवाजा उघडल्याच्या नंतर, दरवाजा उघडल्याच्या नंतर मी त्याचे दोन्ही पंजे जाम हातात धरले, दोन्ही पंजे पुढचे, आणि त्यांना दाबीत दाबीत मला मग लादीवर आणलं. मग लादीवर तो सरत झाला, लादीवर काही जास्त हालचाल करणार नाही म्हणून त्या लादीवर आणला आतमध्ये.
केवढा होता?
मोठा लांब पटेर वाघ तो, एवढा उंचीचा आणि ह्याची तेवढा लांबीचा होता. नंतर मी थोडा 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 दाबी दाबी त्यांना लादीवर आणला. लादीवर आणल्याच्या नंतर त्यानं काय केला, मला सोडला आणि बाईवर हल्ला केला.
या हल्ल्याची माहिती मिळताच वनविभागाचे विभागीय अधिकारी विजय सुर्वे, परिक्षेत्र वन अधिकारी कांबळे पाटील, वनपाल LB Gurav, SA Upare, Rajshri Kir, वनरक्षक गोसावी डाफळे यांनी भेट देत जखमींना धीर दिला. संगमेश्वर तालुक्यातील वाघाच्या या दहशतीने जनतेमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मात्र वन्य प्राणी आता वाडी वस्त्यांकडे, शहरांकडे का वळू लागलेत याचे देखील विचारमंथन होणे गरजेचं आहे. याला काही प्रमाणात आपणच जबाबदार नाही का? पहा स्वतःलाच प्रश्न विचारून. मात्र वाघाने हल्ला केल्यानंतर तेथील ग्रामस्थांनी मोठ्या हिंमतीने जखमींना रुग्णालयात दाखल केल्याने परिसरातून त्यांचे आभार मानले जात आहेत. तर या होत्या आजच्या सविस्तर बातम्या आणि आता जाता जाता शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.